आणि आता बातमी आहे ज्योती मेटे यांच्या संदर्भात. ज्योती मेटे यांचा बुधवारचा पक्षप्रवेश रद्द झालाय. शासकीय सेवेतून निवृत्त झाल्यानंतरच त्यांचा पक्षप्रवेश होणार आहे. ज्योती मेटे या विनायक मेटे यांच्या पत्नी आहेत. ज्योती मेटे यांचा बुधवारचा पक्षप्रवेश रद्द झालेला आहे. शासकीय सेवेतून निवृत्त झाल्यानंतरच त्यांचा पक्षप्रवेश होणार असल्याची माहिती मिळतेय. तर ज्योती मेटे या विनायक मेटे यांच्या पत्नी आहेत आणि त्या राजकीय त्यांच्या पक्षप्रवेशाने आता राजकीय चर्चांना उधाण आलेलं आहे. मविआतून त्यांना लोकसभा उमेदवारी मिळणार असल्याची माहिती मिळतेय. तर ज्योती मेटे यांचा बुधवारचा पक्षप्रवेश रद्द झालेला आहे. शासकीय सेवेतून निवृत्त झाल्यानंतरच त्यांचा पक्षप्रवेश होणार आहे.